नमस्कार, आजच्या तारारारा पिरीपिरी बातमीपत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे.
रोम रोम भाइयों.
चला तर आजच्या कॉमेडी बातम्यांना सुरुवात करूया. पावसाळ्यात मच्छर लोकांना खूप त्रास देत असतात, त्यामुळे यंदा त्यांचा डायरेक्ट एन्काउंटर करण्याचा पोलिसांनी कडक निर्णय घेतलेला आहे. यंदा पावसामध्ये खूप लग्न झाली, त्यामुळे लोकांना चिखलात नाचावे लागले आणि लोकांचं खूप नुकसान झालं. यासाठी सरकार या लोकांना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करणार आहे. शेतकऱ्याने पेरणी करून 10 दिवस झाले असून अजून सुद्धा पाऊस पडलेला नसल्यामुळे शेतकऱ्याने चक्क पावसाला फोन लावला व परंतु त्याचा फोन संपर्क क्षेत्राच्या बाहेर होता. यंदा पावसाळ्यात मोड छत्रीची किंमत जास्त वाढल्यामुळे लोकांनी प्लास्टिकच्या अभ्रकचा वापर करण्याला जास्त पसंती दिली आहे. काही दिवसांपासून पाऊस पडत नसल्यामुळे लोकांनी उन्हामध्ये फिरण्याची सुट्टी घेतलेली आहे. महाराष्ट्राच्या काही ठिकाणी वीज व गडगडाटांसह पाऊस पडल्यामुळे तेथील गटाऱ्यामधील साचलेला संपूर्ण कचरा एका मिनिटात वाहून नेला. पावसाळ्यात घरकुल योजना लाभार्थ्यांना शेवटचा हप्ता मिळाला नसल्यामुळे त्यांनी घरावरती पत्र्यांऐवजी प्लास्टिकच टाकण्याचा निर्णय घेतला आहे. पाऊस कधी पडतो कधी नाही पडत या कारणांना कंटाळून खेकड, बेडकं, मासे यांनी घराबाहेर निघण्यास 10 दिवसांचा संप केलेला आहे. पावसाळ्यात पाण्याचं आणि उन्हाचं पटत नसल्यामुळे पावसाने काही दिवस रजा घेऊन गैरहजेरी लावलेली आहे. पावसाळ्यात सर्व भाजींचे भाव वाढल्यामुळे सर्व लोकांनी 2 महिने उपास करण्याचं ठरवलं आहे. तर चला, आजच्या बातम्या संपलेल्या आहेत. तर चला भेटूया उद्याच्या बातम्यांमध्ये. तोपर्यंत खाऊन पिऊन मजा करा आणि भांडण झाली तर घरची वाट धरा.